नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप कुमार शकुंतला बेंद्रे जाधवराव आपल्या सर्वांचं एल आय सी हाऊसिंग फायनान्सच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, गेली अनेक वर्ष आपण सर्वांनी मला जी साथ दिलेली आहे आणि माझ्यावरती जो निस्सीम विश्वास टाकलेला आहे, त्या जोरावरती आम्ही मला सांगायला अत्यंत आनंद आणि अभिमान वाटतो की आज तागायत आम्ही दोनशे कोटी लोनचा टप्पा एल आय सी हाऊसिंग फायनान्सच्या वतीनं पूर्ण केलेला आहे. आणि मला आज तुम्हाला सर्वांना सांगायला खूप आनंद वाटतो की आपल्या सर्वांसाठी एल आय सी हाऊसिंग फायनान्सनं फिक्स डिपॉझिटची, एफ डीची एक अनोखी योजना आपल्यासाठी आणलेली आहे. ती योजना मी आपल्यासमोर आज अ, सादर करणार आहे. मित्रांनो, आपण सर्वजण कमीत कमी कालावधीसाठी अ, पैशाची गुंतवणूक करत असतो, जेणेकरून आपल्याला ती रक्कम वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला वापरता आली पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून एल आय सीने आपल्यासाठी अनोखी योजना आणलेली आहे. मित्रांनो, आपण जर का एक वर्षच फक्त जर का आपण एफ डी करायची असेल आपल्याला, तर एल आय सी हाऊसिंग फायनान्सनं आपल्याला आकर्षक व्याज दिलेला व्याजदर दिलेला आहे. सेवन पॉईंट टू फाईव्ह, सव्वा सात टक्के आपल्याला व्याजदर दिलेला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, जर का आपण हीच एफ डी दीड वर्ष करायची ठरवली, तर एल आय सीनं व्याजदर आपल्याला आणखी वाढवून दिलेला आहे. Seven point three five percent एवढा आकर्षक व्याज व्याजदर दिलेला आहे. आणि मित्रांनो, जर का आपण दोन वर्ष जर आपण एफ डी केली, तर एल आय सी हाऊसिंग फायनान्सनं आपल्याला आकर्षक व्याजदर दिलेला आहे. सेवन पॉईंट सिक्स पर्सेंट, सात पॉईंट सहा टक्के एवढा परतावा दिलेला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, जर का आपण ही बचत तीन वर्ष किंवा पाच वर्षापर्यंत जर आपण करू शकलो, तर एल आय सी हाऊसिंग फायनान्सनं आपल्याला व्याजदर दिलेला आहे सेवन पॉईंट सेवन फाईव्ह, पावणे आठ टक्के व्याजदराचा परतावा आपल्याला दिलेला आहे. आणि मित्रांनो, हे तर आपल्या सर्वांसाठी आहेच, पण आपल्यामध्ये काही ज्येष्ठ नागरिक आहेत, ते आयुष्याची पुंजी आपण ते वेगवेगळ्या बँकेत, पोस्टामध्ये ठेवत असतात. त्यांच्यासाठी तर एल आय सी हाऊसिंग फायनान्सनं पंचवीस टक्के अधिकचा परतावा दिलेला आहे. आणि तो जर पाहिला तर ज्येष्ठ नागरिकांसाठी एल आय सीने आठ टक्के परतावा दिलेला आहे. मित्रांनो, आपण सर्वजण बचत करण्यासाठी वेगवेगळ्या पर्यायांचा अभ्यास करत असतो, शोधात असतो. तर मित्रांनो, मला सांगायला आनंद आणि अभिमान आहे, मला खात्री आहे की संपूर्ण देशामध्ये सर्वाधिक परतावा देणारी आणि सर्वात खात्रीशीर अशी एकमेव योजना म्हणजे एल आय सी हाऊसिंग फायनान्सची फिक्स डिपॉझिट योजना आहे. तर कृपया आपण सर्वांनी माझ्याशी संपर्क साधावा, माझ्या कार्यालयाशी संपर्क साधावा. आपल्या सर्वांचं मी एल आय सी हाऊसिंग फायनान्सच्या वतीनं स्वागत करतो. धन्यवाद.